मिरजेत अति उत्साहात व डॉल्बी मुक्त मोहरम साजरा. दर्गा खादिम जमात व विविध सामाजिक संघटनांच्या मागणीला यश. मिरज येथे सालाबाद प्रमाणे सांगली, मिरज, कुपवाड महापालिकेतर्फे स्वागत कक्ष उभारून शरबतच्या गाड्यांचा मंडळाच्या अध्यक्षांना मानचिन्ह, हार व श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. विशेष म्हणजे यावेळी डॉल्बीमुक्त मोहरम साजरा केल्याने मिरज महापालिकेचे उपायुक्त संजय ओहळ साहेबांनी संपूर्ण मिरजकरांचे आभार मानले. अशाच पद्धतीने मिरजेत सर्व सण साजरे व्हावे अशी इच्छा व्यक्त केली. यावेळी सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, बांधकाम शाखा अभियंता प्रणव खोत, शब्बीर चाबुकस्वार, माजी महापौर संगीता खोत, माजी नगरसेवक करण जामदार, माजी नगरसेवक विठ्ठल खोत, भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जैलाब्दीन शेख, सामाजिक कार्यकर्ते मनोहर कुरणे, पत्रकार नजीर शेख, पत्रकार आदिल मकानदार, जमीर शेख, सुरेश कलकुटगी, चंद्रकांत नरगुंदे, राजेश लोंढे सहित महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विशेष करून Republican Party of India Ashok Kamble गटाचे संस्थापक अध्यक्ष अशोक कांबळे साहेबांनी मिरजेतील संपूर्ण मुस्लिम बांधवांचे आभार मानले. डॉल्बीमुक्तीचा जो मुस्लिम समाजाने नारा दिला होता त्या शब्दाला खरे ठरवून संपूर्ण मोहरम कालावधीत कोठेही डॉल्बीचा वापर न करता अत्यंत नियोजनबद्ध भक्तिमय वातावरणामध्ये सरबतच्या गाड्या देखावे निघाले होते. याबद्दल त्यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी माजी नगरसेवक साजिद पठाण, आबा पाटील, अरुण खतीब, प्रभाकर नाईक, रामा कांबळे, बापू कांबळे, डॉक्टर गवई आदी रिपब्लिकन पार्टीचे कार्यकर्ते व नेते उपस्थित होते.
त्यामुळे आज मोहरम डॉल्बीमुक्त साजरा झालेला आहे. त्याबद्दल मी प्रशासनाचा आणि सर्व मोहरम मंडळाचा मनपूर्वक मेळ समितीच्या वतीनं, शांतताप्रिय नागरिकांच्या वतीनं मनपूर्वक त्याचा आभार मानतो त्यांचा आणि अभिनंदन करतो.
मिरज शहरामध्ये सालाबादप्रमाणे मोहरमचा जो कार्यक्रम जो होता दहावी, त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व आम्ही हिंदू आणि मुस्लिम त्या सर्वांनी मिळून ह्या ठिकाणी आज मोहरमचा सांगता या ठिकाणी चांगला आणि शांतता पद्धतीने या ठिकाणी आम्ही करण्यात आलेल्या असून, खरं म्हणजे प्रशासनाला तमाम मिरज शहरातली मुस्लिम समाजाने एक आव्हान केलं होतं की आम्ही डॉल्बी मुक्त या ठिकाणी आम्ही कुठलंही सण असून दे आमचं, तर आम्ही असंच डॉल्बी मुक्त स मुक्त या ठिकाणी आम्ही सण सादर करणार आहोत. आणि तिने आज ही ती करून दाखवली. आणि अत्यंत आमच्या मिरज शहरातले लोक सहानुभूती, शिस्तबद्ध, शब्द दिलेले पाळणारा हा मुस्लिम जमात आणि मुस्लिम समाज आहे. आणि मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीनं आज सर्वांचं मुस्लिम समाजांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.